कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असलेला शो म्हणजेच मराठी बिग बॉस सीझन पाच. या सीझनचा टी आर पीही आता चांगला वाढलेला आहे. कालच भाऊंचा धक्का झाला आणि प्रत्येक वेळी भाऊंच्या धक्क्यावर ओरडा खाणारे सदस्य म्हणजे निक्की आणि जान्हवी. गेल्या आठवड्यात जान्हवीने पॅडीदादांबद्दल खूप वाईट बोलली होती. त्यांच्या करिअरबद्दल वाईट विधान केलं होतं. त्यांना जोकर बोलून हिणवलंही होतं. तिने दुसऱ्या दिवशी पॅडीदादांची माफी मागितली, पण ही माफी सगळ्यांनाच फेक वाटली. एक तर भाऊंच्या धक्क्यावर ओरडा बसणार हेही तिला समजलं होतं आणि दुसरं म्हणजे अरबाजने निक्कीला कॅप्टन्सी दिली होती, याचं वाईट तिला वाटत होतं. पण तिच्या या अशा वागण्यावर प्रेक्षकच नाही तर कलाकारही नाराज होते आणि सगळेच तिच्यावर टीका करत होते. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी एक पोस्ट शेअर करून म्हटलं आहे की, माज माज आणि माज. कोण आहे ती जी टीम बीला भीक आणून देऊ म्हणते? कोण आहे ती जी डीपी दादाला गेट उघडू का विचारते? कोण आहे ती जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात की मी तुम्हाला योग्य दिशा दाखवेन? कोण आहे ती जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हरॲक्टिंग करून आता इथं ओव्हरॲक्टिंग करायला आलात म्हणते? आहे कोण ती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हा? बिग बॉसचा आशीर्वाद आहे का हिला? रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्द असे असते की कुणाची हिंमतही होणार नाही परत कुणाला असं बोलायचं. शब्द ऐकूनच चड्डी ओली झाली असती. अरे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. या शनिवारी पाहायचं आहे. यावर काही बोललं जातं की पुन्हा तेच, तुमचा मुद्दा बरोबर आहे हेच बोललं जातं. अशी पोस्ट शेअर करून त्यांनी आपला राग व्यक्त केला होता. यावर रितेश भाऊ काय ॲक्शन घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. तर भाऊंच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी जान्हवीची चांगली जिरवली. तिचा माज चांगलाच उतरवला. इतकंच नाही तर तिला एक आठवडा जेलमध्ये राहण्याची शिक्षाही दिली. तिला झालेली शिक्षा पाहून सगळ्यांनाच आनंद झाला. हाच आनंद अभिनेत्री सुरेखा कुडचींनी पोस्ट शेअर करत केला आहे. त्या म्हणतात की आज शांतपणे झोप लागेल. भावा, आज प्रत्येकाला त्याची जागा दाखवून दिलीस, प्रत्येकाच्या चुका दाखवून दिल्यात, त्याबद्दल धन्यवाद. याचीच वाट पाहत होतो. घरातल्या कुठल्याही सदस्याशी माझं वैयक्तिक भांडण नाही, पण जे दिसत होतं ते खूपच वाईट होतं. तुम्ही जेव्हा म्हणालात की अरबाज, निक्की आणि ती बाहेर बसलेली जिचं नावही तुम्हाला घ्यायची इच्छा नाही, ते तिघं तुम्ही बोलत असताना हसत असतात, हे खरं आहे. तुम्ही दिलेलं उत्तर लय भारी. मी रितेश विलासराव देशमुख आहे, मला हलक्यात नाही घ्यायचं. ए टीमला त्यांच्या चुका दाखवून देणं गरजेचं होतं आणि ते तुम्ही योग्य शब्दात त्यांना ऐकवलं. बाकी टीम बीची तारीफ करायची, खरंच ते चांगले खेळ आहेत. असं असा भाऊंचा धक्का पाहायला नक्की आवडेल. लव you Riteish भाऊ, असं त्यांनी पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला आहे.